अल्पसंख्याक समाजाने आपल्या हक्काबरोबरच कर्तव्यही जाणणं आवश्यक. रावसाहेब पाटील. दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन. अल्पसंख्याक हक्क दिन उत्साहात साजरा. या प्रसंगी सर्वस्वी संस्थेचे ट्रस्टी राजेंद्र झेले, अनिल बामणे, शांतीनाथ नांदगावे, महामंत्री प्राध्यापक ND Birnale, महिला महामंत्री सौ कमल मिंचे व सौ विजयाताई पाटील, भाऊसाहेब पाटील, सौ विमलताई पाटील व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
हा जागतिक अल्पसंख्याक दिन म्हणून, हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. आज आमच्या दक्षिण भारत जैन सभेमध्ये आम्ही हा आज दिन साजरा केलो. अल्पसंख्याक जो जो समाज आहे, मग तो भारतात जैन समाज, मुस्लिम समाज, ख्रिश्चन, पारसी, ज्यू आणि बौद्ध हे समाज अल्पसंख्याक म्हणून ओळखले जातात. ह्यांचा हक्क राहावा, त्यांना त्यांच्या धर्माप्रमाणे वागता यावा आणि सगळ्या समाजाशी ती गोडीगुलाबीनं राहता यावं, अशासाठी हा जागतिक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक समाज कुठं ना कुठं तर बहुसंख्यानं असला तर बऱ्याच ठिकाणी तो अल्पसंख्याक म्हणून पण असतो. आता उदाहरण दाखल जर म्हटलं तर हिंदू समाज हा भारतात बहुसंख्याक आहे, परंतु चीनमध्ये गेला तर तो अल्पसंख्याक आहे. बौद्ध धर्म चीनमध्ये बहुसंख्याक आहे, पण भारतात अल्पसंख्याक आहे. म्हणजे प्रत्येक समाज, प्रत्येक धर्म, प्रत्येक जात ही कुठं ना कुठं तर अल्पसंख्याक म्हणून असते. आणि ज्या ज्या देशात जे जे समाज आहेत त्या सगळ्या समाजाने जरी अल्पसंख्याक असले आणि तिथं दुसरा समाज बहुसंख्याक असले तर दोन्ही गुढीगुलाबीनं चांगल्या भाईचारानं राहावं, एकमेकाला समजून घ्यावं, एकमेकाच्या धर्माचा आदर करावा, अशा दृष्टीनं ह्या अल्पसंख्याक दिन साजरा केला जातो. तसं बघितलं तर जैन समाज हा देशात नाही तर सर्व जगामध्ये सगळ्यात अल्पसंख्याक समाज म्हणून ओळखला जातो. परंतु जगभर हा देश समाजसुद्धा पसरलेला आहे आणि त्या त्या देशाशी प्रामाणिक राहून हा जैन समाज चांगल्या पद्धतीनं काम करत असतोय. आणि आज हक्क दिन म्हणून आम्ही आज दक्षिण भारत जैन सभेमध्ये आज साजरा केला. यावेळेला भालचंद्र पाटील, डॉक्टर अजित पाटील, ND Birnale, Shantinath Nandgave, सगळे आमच्या दक्षिण भारत जैन सभेचे पदाधिकारी, अनिल बागणे असतील, राजू झेले असतील, ह्या पद्धतीनं महिला आश्रमच्या आणि महिला परिषदेच्या सुद्धा महिला या निमित्तानं उपस्थित होत्या. आणि हा कार्यक्रम आज आम्ही दक्षिण भारत जैन सभेच्या कार्यालयामध्ये साजरा केला.